सेव्हिंगच्या व्याजावर आम्ही ज्येष्ठ नागरिकांनी कुठवर जगायचं? आम्हाला नियमित उत्पन्न नाही आणि दिवसेंदिवस महागाई तर वाढतच चालली आहे. अशा वेळी आमचे जगणे अधिक खडतर होत चालले आहे. नमस्कार, मी रमेश. ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नावर मी माझे वैयक्तिक मत मांडणार आहे. माझ्या मताशी आपण सहमत व्हावे अशी माझी अजिबात अपेक्षा नाही. आम्ही म्हणजे आपण सर्वजण जे वयस्कर आहेत, आता वयाच्या अशा टप्प्यावर येऊन पोहोचलो आहोत की पाच पावले चालले की दम लागतो आणि दोन मिनिटं बोलले तरी आपल्याला धाप लागती. अशा या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलेलो आहोत. फक्त आम्ही आमची व्यथा अतिशय नम्रपणे येथे मांडत आहोत, त्यावर सारासार विचार व्हावा एवढीच विनंती आहे आणि अपेक्षा पण आहे की यावर काहीतरी सारासार विचार होईल. महागाई सातत्याने डोकेवर काढते आहे, त्यामुळे सर्वसामान्यांनाही आपला खर्च भागवणे कठीण होत आहे. तर अशा परिस्थितीत आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांचे, वयस्कर लोकांचे किती हाल होत असतील. ना नोकरी, ना नियमित उत्पन्न, ना इतर कुठल्याही सोयी नाही, तर आम्ही आमचे जीवन कसे जगायचे हा एक फार मोठा प्रश्न आहे. खाजगी सेवानिवृत्तांना काही ठेवी दिली जाते सेवानिवृत्तीच्या वेळेस. केवळ ठेवीवर, आणि त्या ठेवी असतील तरच ना, आमच्याकडे जर ती ठेव असेल तरच, हीच काय आमच्या उदरनिर्वाहाची तुटपुंजी सोय हो काय? पण त्यावरही अनेक बंधने आहेत. भारीचे कपडे घालायला मिळावे, आठवड्यातून एकदा पाहायला मूव्ही, विकेंडला कुठेतरी पिकनिक किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जेवण मिळावे ही आमची अपेक्षा नाही. जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या ज्या मूलभूत गरजा आहेत ना, आम्हाला फक्त त्याचीच नितांत गरज आहे. आजारी पडलो तर औषधोपचार, बस एवढेच. सरकारी सेवानिवृत्त ते त्यांना मिळणाऱ्या पेन्शनवर भागवितात, तर खाजगी क्षेत्रातील सेवानिवृत्त मिळालेल्या ठेवीच्या व्याजावर आपला उदरनिर्वाह चालवितात. परंतु सध्याच्या वाढत्या महागाईमुळे ठेवीवरील व्याजावर जगणे सुद्धा कठीण होऊन बसले आहे.
भरीसभर म्हणजे जी काही निवृत्तीच्या वेळेस ठेवी मिळते आहे, ती जे त्याच्यावर जे व्याज मिळतं त्या व्याजावरही आयकर लागत असल्यामुळे जीवनाची वाटचाल अजून खडतर झाली आहे. वाढत्या महागाईमुळे बचतीच्या व्याजावर आयुष्य व्यतीत करणाऱ्या आमच्या लोकांना जगणे सुसह्य होण्यासाठी न्याय उपाय योजनांची निश्चितच आवश्यकता आहे. प्रत्येक नोकरदारांनी केलेली नोकरी ही देशाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी, हितासाठीच कामी आलेली असती. मग तो एखादा मजूर असो किंवा मोठा अधिकारी असो. आम्हीही कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात नोकरी करूनच सेवानिवृत्त झालेलो आहोत, म्हणजेच आम्हीही देशाच्या हितासाठी काम केलेले आहेतच की नाही. आता फक्त आम्ही तुमच्या नजरेत सेवानिवृत्त आहोत. आम्ही नोकरीत असताना शासनाचे सर्व कर, उदाहरणार्थ इन्कम टॅक्स असेल, घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, रोड टॅक्स असेल किंवा कुठलीही वस्तू खरेदीच्या वेळेस जे जीएसटी वगैरे जे आहेत, असे सर्व वेगवेगळे कर वेळच्या वेळी भरलेले आहेत आणि सेवानिवृत्तीनंतरही भरीत आहोत, तरीही आम्हाला सन्मानजनक परिस्थितीत आयुष्य जगण्याचा अधिकार नाही काय, असे आम्हाला प्रश्न विचारावा असा वाटतो. शासन जसे साऱ्या जनतेची काळजी घेते तशी आमची पण घ्यावं काळजी. आम्ही पण तुमचेच आहोत की नाही? खाजगी क्षेत्रातील आम्हा लोकांना अशी किती पेन्शन मिळत असेल हो? आणि ठेवीची रक्कम तर किती असेल, त्यावर मिळणारे व्याज तरी किती असेल याचा विचार करा तुम्ही. आणि शिवाय त्या मिळणाऱ्या व्याजावरही आयकर लागत असेल तर कसे जगायचे हो? ठेवीवरील आयकर तरी माफ झाला पाहिजे असे मागणी आहे. माझ्या संपर्कातील खाजगी क्षेत्रातील काही सेवानिवृत्तांना चौकशी केली होती मी मागच्या दोन चार महिन्यापूर्वी, तर त्यांना पंधराशे ते पंचवीसशे रुपये यापेक्षा जास्त पेन्शन मिळत नाही असे त्यांच्याकडून मला समजले. आणि जे पंचवीस वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना तर दीडशे, दोनशे, अडीचशे रुपयापेक्षा जास्त पेन्शन मिळत नाही. मला हे सांगा, हे दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये पेन्शन रकमेवर त्यांची कशी गुजराण होत असेल? त्यांनी कसं जगायचं? औषधोपचार वगैरे त्यांनी कसं करायचं आहे? आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.